राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची बातमी. राज ठाकरे यांची एकनाथ शिंदे यांच्यावर जहरी टीका. प्रथमच एकनाथ शिंदे यांच्यावर राज ठाकरे हे काय बोलले आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा शिवसैनिक मनसैनिक राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार. एकनाथ शिंदे यांच्या गटात हडकंप. राज यांनी पहिल्यांदा शिंदेंना धोधो धुतलं. नेमकं काय म्हणाले आहेत राज ठाकरे ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज तुम्हाला नवनवीन बातम्या बघायला मिळतील. तर आपण नेमकं बघणार आहोत राज ठाकरे हे काय म्हणाले आहेत आणि एकनाथ शिंदेंवर त्यांनी कशी जहरी टीका केलेली आहे. आज 30 ऑक्टोबर रोजी राज ठाकरे यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी यांच्यापासून देवेंद्र फडणवीस यांच्यावर सुद्धा टीका केली, परंतु शिंदेंवर केलेली टीका ही जहरी होती आणि ती पहिल्यांदाच केली. त्यामुळे सर्वच मनसैनिक असतील किंवा शिवसैनिक यांनी अनेक ठिकाणी यावर दोन्ही बंधू एकत्र अजून मनापासून आले आहेत असं सांगितलं. तर महत्त्वाचा मुद्दा काय होता आपण बघूया. राज ठाकरे यांनी भाषणात सांगितलं की गड किल्ल्यांवर हे नरेंद्र मोदी यांच्या नावाने म्हणजे नमो योजनेतून काहीतरी बसवणार आहेत, परंतु पर्यटनासाठी किल्ले जर तुम्ही दिले तर ते मी तुमचं जे काही पर्यटन केंद्र म्हणून तिथे येणार आहे ते आम्ही फोडून टाकू असं म्हणाला. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना राज म्हणाले की शिंदे हे मुख्यमंत्री पदासाठी लाचार झालेले आहेत. एवढंही लाचार असू नये की महाराजांचे किल्ले हे केंद्राच्या ताब्यात देऊन त्यावर काहीही करता येईल. शिंदे तुम्ही स्वाभिमान कुठे ठेवला असं म्हणत शिंदेंवर त्यांनी जहरी टीका केली आणि मुख्यमंत्री पदासाठी एवढे लाचार बनू नका असं सुद्धा राज ठाकरे यांनी सांगितल्याने पहिल्यांदाच आता शिंदे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात राजकीय युद्ध सुरू झाल्याचं चित्र निर्माण झालं आहे. परंतु यामुळे शिवसेना आणि मनसे हे पुन्हा एकदा एकत्र चांगल्या भावनेने आलेत असंच दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंवर आता जशी टीका केली तसंच नंतर राज एकनाथ शिंदेंना असंच प्रत्येक भाषणात धुतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.